आणि तुमचं नाव भाऊ?
अनिकेत रामदास वाघमारे.
बर, तुम्ही पण यांच्यासोबतच हात हे करता, यांना मदत करता.
हो. हो.
बरं, तर एकंदरीत तुमचं काय चालू आहे, शिक्षण काय?
आमचं सेकंड इयर चालू आहे. BA second year.
असं का? बरं बरं, सकाळी तुम्ही दोघं भाऊ हे नियोजन करता.
हो.
तर मग सकाळचं नियोजन कसं करता तुम्ही?
आम्ही सकाळी 4 वाजता उठून लेंड्याचे झाडझूड करतो.
बरं.
चारा ते टाकून समजा पिले पिले पाजून ते पुन्हा हे करतो, काम करून जातो आम्ही कॉलेजला.
बरं बरं, तर कुठं चालू आहे कॉलेज आपलं?
ते बाळापूर पशी नारायण वाघमारे कॉलेज, कृष्णापूर.
नारायणराव वाघमारे. बरं बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशी जर दोघं भाऊ मिळून काम करतात आणि वडिलांची साथ आणि सर्व जर सर्वांच्या मनासारखं जर काम होत असेल तर उद्योग नक्कीच पुढे जाऊ शकतो आणि शेतकरी यामधून समृद्ध होऊ शकतो. तर हे बघू शकता, आणखीन आपण यांचे सविस्तर जाणीव करणारच आहोत. आणि सोबत हे बघू शकता इथं यांचं कुक्कुटपालनाचं नियोजन पण आहे. तर हे बघू शकता कुक्कुटपालनाचं नियोजन पण आहे. आणि हे इकडं यांचे हे बोकडे आहेत. हा. आणि मला सांग भाऊ, आता हे बोकडे किती आहेत इथे?
आता हे 17,000 बोटी.
बर, आणि हे बोकडे दिसायला आहे की नाही?
हे बिटल आहे.
बिटल का?
हो, क्रॉस बिटल आहे.
क्रॉस बिटल चांगलं आहे.
बरं बरं, क्रॉस बिटलचा आणला.
हो.
कितीला आणलाय?
हे आणला आम्ही 40,000ला पडला आम्हाला.
हे आणला
40,000ला. बरं बरं
अगोदर आमच्याकडे गावरानीत आम्ही लोकांच्याच लाईन गेलो, ते पिल्ले बरोबर होत नसल्यामुळे मग याला आणलं.
बरं बरं बरं, आता हे कसं किलोला आणलं का
नाही.
नाही, ते ठरूनच आणलं असेल.
ठरून आणला? बरं, आणि किती दिवस झाले याला आणून?
हे आता गेल्या वर्षी याच वर्षी म्हणजे एक वर्ष व्हायला आता समजा.
बरं, मग आता याचे
झाली ना पिल्ले आता त्याची तयार झाली ना पिल्ले काय बारकी पिल्ल्यामध्ये.
बेन तयार झालं का? बरं बरं, आणि हे कुठून आणला?
ते आणला त्या भाषा नावानं दिला ती पण पुस्तक
बरं बरं, पुसद कुठून आणला का?
बडनेऱ्यातून काहीतरी म्हणे ती.
बरं बरं, चालतंय. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांनी सुधारणा करण्यासाठी हा बिटल पण आणलेला आहे आणि अशा प्रकारे यांचं नियोजन चालू आहे. आणि हे बघू शकता इकडला परिसर तुम्हाला मी पूर्ण दाखवत आहे. आणि यांचं मधातलं पण हे बघू शकता, मधात पण कशा प्रकारे सोय आहे हे पण मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे बघू शकता. तर हे हे अलग शेड कसं काय केलंय?
हे आधी आमच्या कोंबडी होती, ती कोंबड्यासाठी गेलं होतं.
बरं बरं.
पुन्हा ते कोंबडी तिकडे काढले आणि पुन्हा शेळ्या केल्या याच्यामध्ये.
हे बर, हे कुक्कुटपालनासाठी समजा तुम्ही शेड केलं आहे की नाही?
हा. हा हो.
आता या डालिया खाली हाता काय कोंबड
नाही, पिल्ले आहेत, कोंबडीची पिल्ले आहेत बारकी.
असं का? बरं बरं. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांचं तिकडे पण कुक्कुटपालनासाठी स्पेशल बनवलं. आणि या डालग्या खाली काय राहते?
हे पिल्ले आहेत बारकी, हिवत नाही संध्याकाळी.
थंडीची आहे की नाही?
हा, थंडीचे.
बरं बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा प्रकारे टोपल्यामध्ये पण यांना खायला कुटार दिलेला आहे. आणि हे बघू शकता जुगाड पद्धतीनं आपला जे पिपा आहे त्याला कापून पण बनवलेलं आहे. असे जर नियोजन तरुणांनी काही लावलं तर नक्की पैशाची बचत होईल. आणि तरुणांनी कोणताही जो मोठेपणा झाकझोकपणा करून की बुवा असं शेड पाहिजे तसं पाहिजे, सोयरे येतील पाहतील, पण तशी गुंतवणूक न करता यांचं उदाहरण तुम्ही नक्की 100% घेऊ शकता. कारण कमी खर्चामध्ये उत्पन्न काढून त्यानंतर तुम्ही जशा पद्धतीनं बनवायचं त्या पद्धतीने शेड बनवू शकता. आणि उत्पन्न असेल तरच पुढचे कामं करण्यात मजा आहे. तर मला सांगा, आता एकंदरीत हे शेड कधी बांधले होते?
याला 5-7 वर्ष झाली ते.
बरं, म्हणजे हा,
अगोदर म्हशी होत्या, वैरणीसाठी ठेवत गेलो आम्ही.
तुमचा दुग्ध व्यवसाय होता, पण दुग्ध व्यवसाय परवडा म्हणून शेळी पालनाकडे. बरं, मग आता शेळी पालन परवडायला का तुमच्या हिशोबानं?
परवडायला म्हणजे आता पहा ना, तापपासून इतकी झाली आता परवडायसारखंच आहे ना.
हा, हो ना. तर
दुधामध्ये काय डेपीत आणि त्या डेअरीवाल्याचाच फायदा होऊ लागला जास्त.
बरं बरं. तर एका अंदाजित एका शेळीपासून
आता एका शेळीचे 11 लाख झाली पहा 2 वर्षामध्ये. निकळ पाठी देते तिनं.
बरं बरं,
तिचे समजा वंशावळ 2 वर्षामध्ये 11 लाख झाला.
11 नग.
हो, एका शेळीचा.
बरं बरं. हा, ते एक उत्पन्न झालं समजा, आहे की नाही? आणि म्हशीला जर दुग्ध व्यवसाय करायचा म्हणलं तर एक म्हैस घ्यायची म्हणलं तर आपल्याला हा,
तर भांडवल लय लागायचं ना. लाख रुपयाला म्हैस झाली, दुधाचा भाव द्यायच्या मनावर आहे.
आणि हो ना,
30 आता आम्ही दूध विकलं ना, माझं स्वतःच 30-40 लिटर दूध होतं, तर 30-35 रुपयाच्या वरी मसाला आठेपर्यंत हे भाव लागत नव्हता.
हो ना. बर. आणि खर्च जास्त.
हा, डेप 6 दिवसाला एक पोतं लागत गेलं 1,500.
बर, हो ना. तर आता मला एक सांग, तू तरुण म्हणून तरुण आहेस, तर मग असं तुला युट्यूबवर बघून याच्यावर बघून असं एकदम वाटते का की बुवा असंच असायला पाहिजे, तसं असायला पाहिजे?
हा, तसं वाटायला काय वाटते म्हटलं तसं करायचं तसं.
हा, आणि एक झेप घ्यायची समजा.
हम्म. हा, घ्यायची.
बरं, तर नक्कीच युवा तरुणांनो यांचं मार्गदर्शन आणि शेळीपालन मी तुमच्या समोर दाखवलेलं आहे. आणि नक्कीच तरुणांनी मग करा पाहिजे का शेळीपालन?
हो, करायला पाहिजे.
बरं, तर नक्कीच तरुण तुम्ही या शेळीपालन व्यवसायात येऊ शकता. नक्कीच आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा.
तर हात बळगा येत नाही याच्यात.